बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत बाळूमामा प्रसन्न. बाळूमामांची आज आज्ञा आहे की जर का तुम्ही आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर बाळूमामांची तुमच्यावर कृपा होईल आणि तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास वाऱ्याच्या वेगाने निघून जातील आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. अरे बाळा, तुझ्याजवळ खूप काही आहे. आज मी या सर्व गोष्टींचा उलगडा करणार आहे, म्हणून आजचा हा संदेश न टाळता जर ऐकलास तर नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. अरे बाळ, तुझं दुःख कायम राहणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. अरे जीवनात नातं निस्वार्थी असेल तर त्याचं मोल करू नकोस आणि ते होणार पण नाही. अरे झाडांना सावली विकताना तू बघितलेस का कधी? त्यांना फक्त निस्वार्थी प्रेमच माहीत असतं. अरे बाळ, तू बघितलास का कधी संकटांना भेदभाव करताना? तो सर्वांसाठी समानच असतो. मग तू आनंदात असताना त्यांना का आनंद वाटत नाही? अरे बाळ, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीच तुला खंबीर राहायला शिकवतात. मग तू का म्हणतोस की मी काहीच शिकलो नाही? माझ्या बाळा, तू तुझ्या आयुष्यात जे चांगले वाईट अनुभव घेतले आहेस ना आणि त्याची शिकवण तू इतरांना सुद्धा दिली आहेस, त्याचं मोल खूप मोठं आहे बाळ. अरे मी तुला नेहमी सुखी जीवनाचा मंत्र शिकवत असतो, म्हणून बाळा आजही मला तुला एक मंत्र सांगायचा आहे. अरे बाळ, जरा थांब. तुला काही महत्त्वाचं आणि तुझ्या आठवणीत राहतील अशा गोष्टी मी आज तुला सांगणार आहे. अरे बाळा, आयुष्यात कधी चिंता करू नकोस. माझ्याशी संवाद साध, तुझी सर्व चिंता मिटेल. मी आहे ना तुझ्यासोबत. माझ्या बाळा, तुला कोण म्हणतं की तुझं शिक्षण नाही, तुला ज्ञान नाही? अरे बाळ, तू जीवनात जे अनुभवलं आहेस याची कल्पना तरी आहे का? हे त्याला विचार, तुला तुझं उत्तर मिळेल. जीवनात कसलीही वाईट वेळ येऊ दे, कसल्याही परिस्थितीत तू सकारात्मक बाजूने विचार कर, तुला मार्ग नक्कीच सापडेल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा.
आणि होय बाळूमामा, मी तुमच्या मताशी सहमत आहे असे टाईप करा. माझ्या बाळा, तू जरी चुकला असशील ना तरी मी तुला मोठ्या मनाने माफ करेल, कारण ही आईची माया आहे आणि तुझी फक्त चूक आहे. पण बाळा, तू ही चूक नेहमी करत असशील ना तर तू माझ्या मायेची परीक्षा पाहत आहेस. अरे तुझ्या मनात माझं रूप असेल तर तुझं मन भरकटणार नाही. लक्षात ठेव बाळा, तुला खूप मोठी वाटचाल करायची आहे, रस्ता चुकून चालणार नाही. अरे तुला आनंदी पाहून मला किती बरं वाटतं याची तुला कल्पनाही करता येणार नाही. होय, विश्वास ठेवून बघ. जीवनात तू जे कार्य करत आहेस ते कार्य जर माणुसकीला धरून असेल तर तू चिंता करू नकोस, कारण तुला हात जोडण्याची वेळ येणार नाही. अरे थोडा विचार करून बघ, आजपर्यंत तू किती आव्हानं पार करून इथपर्यंत पोहोचला आहेस. तीच तर खरी तुझी ताकद, खरी तुझी क्षमता आहे बाळ. अरे जीवनात प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचला आहेस. फक्त बाळा, तू या कष्टाला कधी विसरू नकोस. आयुष्यात प्रत्येक जण तुझ्या बाजूनेच उभा असेल, हा माझा शब्द आहे बाळ. माझ्या बाळा, जीवनात प्रत्येक पाऊल चालत राहा. मार्ग सापडत नाही म्हणून काय झालं, मी आहे ना तुझ्या पाठीशी मार्ग दाखवायला. अरे तुझ्या प्रत्येक अडचणीत मी तुझ्या पाठीशी उभा आहे. फक्त माझे नामस्मरण कर आणि माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे ना तो मात्र डगमगू देऊ नकोस. अरे जीवनात चुकत आहेस, ठीक आहे, माणूस तर आहेस ना. पण बाळा, चूक सुधारलीस का? उत्तर जर हो असेल तर तो देवमाणूस असेल. अरे मी पण देवमाणूस आहे असं म्हटलंय, लक्षात ठेव. अरे ती फक्त नावाचा देवमाणूस नव्हे तर जीवनात तीच चूक पुन्हा पुन्हा करणे, मग काय समजलंस बाळा? बाळा, गमतीची गोष्ट आहे ना, मी तुला जे काही सांगितलं ते समजलं ना? मग मला आनंद आहे. तुझा आनंद तो माझा आनंद आहे. आयुष्यात कितीतरी कठीण परिश्रमानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला आहे बाळ, याची तुला जाणीव आहे ना? मग तू चिंता करू नकोस. अरे पक्षी प्राण्यांना कधी बघितलंस का शाळेत जाऊन शिक्षण घेताना? नाही ना? मग ते तुझ्यापेक्षाही खूप समजूतदार आहेत. हे कसं आहे सांग बरं मला. निसर्गाचा नियम सर्वांसाठी सारखाच आहे, फक्त तू त्या नियमांचे किती पालन करतोस हे मात्र महत्त्वाचं आहे. अरे जीवनात तुझा नम्रपणा आणि सर्वांसाठी ठेवलेला आदर हा खूप किमतीचा आहे. सहजासहजी तो कोणालाच घेता येणार नाही. माझ्या बाळा, तू अडचणीत असो किंवा आनंदात, सतत मुखामध्ये माझं नामस्मरण कर, मी सदैव तुझ्या पाठीशी असेन. मामा म्हणतात, अरे वेड्या, मरायला केव्हाही येतं पण जगायला आलं पाहिजे. सुख भोगायला केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. जीवनात यशाने माणूस उंच होतो पण जमिनीवर पाय ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आले पाहिजे. जीवनात पाप कसेही करता येते पण पुण्य करता आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाफ करून समाधानी आणि आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. आपले घर, आई वडील, घरचे जेवण यासारख्या बऱ्याच गोष्टी आपल्याकडे आहेत. या गोष्टी आपल्यासमोर असूनही आपल्याला त्यांची किंमत कळत नाही. पण एकदा ही गोष्ट दूर झाली की ती दिसेनाशी होते, तेव्हा मात्र सर्व काही आपल्या लक्षात येतं आणि मग अश्रू अनावर होतात आणि मग संपूर्ण जीवन रडत बसावं लागतं. त्यामुळे त्यामुळे जीवनात नेहमी वेळेला महत्त्व द्या, वेळेचे भान ठेवा. त्यामुळे कुठलंही काम करत असताना, कुठलंही नातं जपत असताना बारकाईने विचार करा. वेळ गेल्यानंतर रडून काहीच उपयोग होणार नाही. जीवनात कुणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नका. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतके चांगले वागू नका. जर का कुणाला आपली गरज नसेल तर तिथे रेंगाळत राहू नका. नशिबाने जुळलेली नाती जपावीत पण स्वतःहून तोडू नयेत. गोड बोलणे, गोड वागणे कुणास अवघड वाटू नये. जीवनात जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे होऊ नये. सहजच विसरून जावे सारे, सल मनात जपून ठेवू नये. नकोसे आयुष्य होईपर्यंत इतके जीवन जगूच नये. जीवनात जेव्हा आपण एखाद्याला हवेहवेसे वाटतो तेव्हाच आपण पटकन दूर निघून जावे. आपले नाव जीवनात दुसऱ्यांच्या ओठी राहील इतकेच ठेवून जावे. कोर्टात न्यायाधीशाने मुलीला सांगितले की तू सासरी नांदायला जा. त्यावर ती मुलगी हसून म्हणाली की साहेब, एखाद्याला जर कारल्याची भाजी आवडत नसेल तर ती भाजी मी का खावी?
त्यावर न्यायाधीशाने अतिशय सुंदर उत्तर दिले की जर का तुम्हाला कारल्याची भाजीच आवडत नाही तर मग ती ताटात कशाला घ्यायची? म्हणून आजच्या या संदेशामध्ये मामा आपल्याला हेच सांगत आहेत की अरे बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस आपल्याला या कारल्याच्या भाजीचीच गरज पडेल आणि मग तेव्हा कारल्याची कडू भाजी आपल्याला खावी लागेल. जीवनात संसारामध्ये सुखादुःखाचे कठीण प्रसंग आले म्हणून संसार सोडू नये. या उलट तो कसा सुखाचा होईल आणि त्याला कसं सुखाचं बनवायचं हे आपल्या हातात आहे. मग त्याची खरी गोडी लागेल, मग ते खेळ असो वा आयुष्य. मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्य जगताना कधीच शिळ्या भाकरीला आणि तुटलेल्या चप्पलला नावं ठेवायची नाहीत. कारण आज भाकरी शिळी आहे, पण काल त्या भाकरीनं आपलं पोट भरलं होतं. आणि चप्पल आज तुटली आहे, पण काल तिने आपल्याला आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही खूप मोलाची आहे, पण आपल्याला त्याची किंमत वेळ गेल्यानंतर कळते. तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. आयुष्यात चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, पण नळाला पाहून चिखलात जाऊ नये. याप्रमाणे जीवनात सुद्धा आहे. जर वाईट परिस्थिती आली तर पैशाचा वापर करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. जीवनात दुःखातून येणारा आनंद हा जास्त वेळेपर्यंत टिकतो. जीवनात प्रत्येकाचे दिवस हे बदलणारच असतात, पण प्रश्न असतो तो म्हणजे वेळेचा. जीवनात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते, कारण आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नाही. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, काल आपल्यासोबत काय घडलं होतं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार कर. कारण या जीवनात आपण गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदात घालवण्यासाठी जन्माला आलो आहोत. मित्रांनो, बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.